नमस्कार, मी samarth kale. तर आज मला जायचं होतं सोलापूरला आणि तेही सूत्रसंचालनासाठी. तर मी आणि माझा मित्र सोलापूरला चाललो आहे. जाता जाता कुरनूर धरणावरील नैसर्गिक प्राप्तीचा अनुभव घेतला. आमच्या गावाजवळ असलेल्या लगत पेट्रोल पंपावर पेट्रोल भरून आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो आहोत. कुंभारीमधून गेनसिद्ध मंदिराचं लांबूनच दर्शन घेऊन आम्ही निघालो सोलापूरला. वाटेत जात असताना हे चित्र दिसलं. आयुष्यामध्ये कष्टाशिवाय पर्याय नाही. ज्या शाळेत मी सहावी ते दहावीपर्यंत शिकलो त्या शाळेतला लांबूनच पाहिलं आणि आ- जुन्या आठवणीला उजाळा मिळाला. मला पायात घालायला चप्पल नव्हती म्हणून तिथल्याच दुकानातून एक चप्पल घेतलं आणि पुढे निघालो आम्ही आमच्या प्रवासाला. शेवटी दीड तास सोलापूरमध्ये फिरून आम्ही शेवटी हा पत्ता शोधूनच काढला आणि दीड तासानंतर आम्ही एक्झॅक्ट पत्त्यावर आलो, येऊन पोचलो. आणि इथं झालं असं की आम्हाला आयोजकांनी बोलावलं तर दहाला, पण कार्यक्रम सुरू व्हायला वाजले होते बारा. शेवटी दोन तासांनी कार्यक्रम संपला पण आम्ही परत निघालो आमच्या गावाकडे. आणि शेवटी आम्ही एका मित्राची वाट बघत थांबलो होतो, परंतु तो काय मित्र आला नाही. त्याला वैयक्तिक कारणामुळे तो आम्हाला भेटू शकला नाही. त्याला म्हणलं नेक्स्ट टाइम भेटूयात आणि परत मी पुढे निघालो. तिथून मी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चौकामधून त्यांना नतमस्तक होऊन मी माझ्या पुढच्या प्रवासाला निघालो. शेवटी मित्रांनो, गुगल मॅपच्या माध्यमातून आणि कसं बसं करून सोलापूर एवढं पार केलं आणि सोलापूरच्या नंतर आल्यानंतर श्री महात्मा बसवेश्वर महाराजांच्या खूप मोठा असा पुतळा पाहिला. पाहिल्यानंतर जवळ जाण्याची इच्छा झाली, परंतु वेळेच्या अभावी जाता आलं नाही. तर शेवटी लांबूनच दर्शन घेतलं. शेवटी येताना तरी आपल्या हॉस्टेलकडे जावं, आपल्या बोर्डिंगकडे जावं अशी इच्छा होती, परंतु वेळेच्या अभावी तिकडे सुद्धा जाता आलं नाही, कारण वरनं पाऊस आणि वेळेची कमी यामुळं गावाकडे जाण्याचं ठरवलं. शेवटी घराकडे जात असताना घराचा फोन आला आणि येताना सांगितलं की थोडा बाजार घेऊन ये, म्हणून मी थोडा बाजार घ्या- घेऊन आलो. फार एक पोतं आणि परत एक पिशवी भरलेली होती. तरी शेवटी कसं बसं वरनं पाऊस पडत होता, तरीही शेवटी कसं बसं गाव. हे पहा सगळं कुरनूर धरणाचं लाईव्ह कव्हरेज. आणि शेवटी मित्रांनो कसं तरी करून आम्ही गावाजवळ येऊन पोचलो आणि पोचल्यानंतर आमचा मित्र दत्तू शेळ्या घेऊन चाललेला होता. जाता जाता त्याच्याशी थोडं बोलून पुढे निघालो.
तरी शेवटी मित्रांनो, संध्याकाळच्या सहा वाजता आम्ही गावामध्ये पोहोचलो.